नमस्कार मित्रांनो, आपल्या दहा प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर येतात नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न क्रमांक पहिला. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Option A Pandit Jawaharlal Nehru, option B doctor Rajendra Prasad, option C doctor Sarvepalli Radhakrishnan, option D Govind Vallabh Pant. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील राष्ट्रीय फूल कोणते आहे? Option A gulab, option B कमळ, ऑप्शन सी सूर्यमुखी, ऑप्शन डी जास्वंद. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कमळ. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? Option A Maharashtra, option B Madhya Pradesh, option C Rajasthan, option D Uttar Pradesh. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. प्रश्न क्रमांक चार, भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात लहान राज्य कोणते आहे? Option A Sikkim, option B Goa, option C Tripura, option D Nagaland. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवा. क्रमांक पाच, भारतातील राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? Option A more, option B हंस, ऑप्शन सी कावळा, ऑप्शन डी गरुड. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मोर. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील चलन कोणते आहे? ऑप्शन ए रुपया, option B dollar, option C pound, option D येन. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए रुपया. प्रश्न क्रमांक सात, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Pratibha Patil, option B Indira Gandhi, option C Subramaniam, option D Mamata Banerjee. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रतिभा पाटील. प्रश्न क्रमांक आठ, संविधान दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी, ऑप्शन सी सव्वीस नोव्हेंबर, ऑप्शन डी दोन ऑक्टोबर. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सव्वीस नोव्हेंबर. क्रमांक नऊ, भारतातील संविधानात किती अनुच्छेद आहेत? ऑप्शन ए तीनशे पंच्याण्णव, ऑप्शन बी चारशे अठ्ठेचाळीस, ऑप्शन सी तीनशे साठ, ऑप्शन डी पाचशे. तर मूळ तीनशे पंच्याण्णव आहेत. प्रश्न क्रमांक दहा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option A Sardar Vallabhbhai Patel, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Lal Bahadur Shastri, option D Indira Gandhi. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पंडित जवाहरलाल नेहरू. तर.